सेवा हक्क दिनानिमित्त महापालिकेत शपथविधी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नागरिकांना प्रामाणिकपणे, निष्ठेनं आणि तत्परतेनं सेवा देण्याची शपथ घेतली आहे. सेवा हक्क दिनाच्या अनुषंगानं महापालिकेत शपथविधी सोहळा पार पडला. मुख्य इमारत परिसरातील कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे चौकात महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंतर्गत शासनाच्या सेवा पारदर्शक पद्धतीनं, विहित कालमर्यादेत आणि सौजन्यानं पात्र नागरिकांना सेवा देण्याची जबाबदारी प्रामाणिकतेनं, निष्ठेनं, सचोटीनं, संवेदनशीलतेनं आणि तत्परतेनं पार पाडण्याची शपथ सर्वांनी घेतली. या शपथविधी सोहळ्याला उपायुक्त कपिल जगताप, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, स्वाती दुधाणे, संजय सरनाईक, नगर सचिव सुनील बिद्रे, कामगार अधिकारी राम काटकर, अधिकारी प्रशांत पंडित, LBT अधीक्षक विश्वास कांबळे, स्थानक अधिकारी कांता बांदेकर, ओंकार खेडकर यांच्यासह अनेक अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमातून महापालिकेनं नागरिकांच्या सेवेप्रती आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे.